बघा शेतकरी मित्रांनो, आज रात्रीपासून राज्यातील या जिल्ह्यांमध्ये मुसळधार अवकाळी पाऊस आणि चक्रीवादळाचा धोका असल्याची माहिती हवामान विभागानं त्या ठिकाणी दिलेली आहे. सोबतच आता सहा वाजण्याच्या सुमारास हवामान विभाग आणि महाराष्ट्र शासनाने सर्व नागरिकांना मोबाईलवरती मेसेज करून त्या ठिकाणी कळवलेलं आहे. तुम्ही जर पाहू शकत असाल की पुढील चोवीस तासात या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी आणि मुसळधार स्वरूपाचा पावसाची त्या ठिकाणी शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहायचं आहे. मंत्रालय मुंबई अशा स्वरूपाचा मेसेज हा पाठवलेला आहे. त्यामुळे नेमका कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी वारा सोबतच चक्रीवादळ येणार आहे हे आपण त्या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा. आता चक्रीवादळासंदर्भात सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता या ठिकाणी समोर आली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, वेगाने चक्रीवादळ त्या ठिकाणी महाराष्ट्राकडे येत आहे. या तीन तारखांना घराबाहेर पडू नका असा इशारा हवामान खात्याने त्या ठिकाणी दिलेला आहे. सोबतच हवामान खात्याने आठ जिल्ह्यांना गंभीर असा इशारा त्या ठिकाणी दिलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामानामध्ये त्या ठिकाणी मोठे बदल हे दिसून आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर जे काय पुढचे धोक्या दोन ते तीन दिवस आहेत, या दोन ते तीन दिवसापासून बीड झालं, बुलढाणा झालं, या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे. त्यातच अरबी समुद्रामध्ये एक विशेष प्रकारचं वादळ निर्माण झालेलं असून ज्याच्या माध्यमातून मे महिन्यामध्ये एक मोठं संकट आता या आठ जिल्ह्यांमध्ये येणार असल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या आठवड्याभरापासून काही भागामध्ये अगदी मुसळधार पावसाची नोंद झाली आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये पुढील काही दिवसात, पुढील काही तासात गारपिटीची शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काय आठ जिल्हे आहेत त्या आठ जिल्ह्यामध्ये मध्यम आणि हलक्या स्वरूपाचं चक्रीवादळ सुद्धा येणार असल्याची माहिती हवामान विभागाकडून देण्यात त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीपिकाची काळजी त्या ठिकाणी घ्यायची आहे, कारण याच कारणामुळे बरेचसे शेतकरी वर्ग हा त्या ठिकाणी मोठ्या चिंतेत पडलेला आहे. बंगालच्या उपसागरात सुद्धा एक विशिष्ट प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे आणि याच परिस्थितीमुळे हवामान विभागाच्या अंदाजानुसार आंध्र प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्राच्या या आठ जिल्ह्यामध्ये भयानक पाऊस आणि चक्रीवादळ येणार असल्याची माहिती ही त्या ठिकाणी व्यक्त होत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील तीन ते चार दिवस ही परिस्थिती त्या ठिकाणी अशीच राहणार असून तुम्ही जर शेतकरी असाल तर हे चक्रीवादळ मोठ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी येणार असून नेमकं कोणत्या जिल्ह्यात येणार आहे आता या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता या चक्रीवादळामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नुकसान होणार असल्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे या आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आणि सर्वसामान्य नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन हवामान विभागाकडून त्यांनी त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीस मधला सर्वात भयानक पाऊस येत्या आठवड्याभरात पडणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी समोर आली आहे. सोबतच होणार असल्याची माहिती ही हवामान विभागाकडून त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आपल्या महाराष्ट्रात ही लवकरच मान्सून येण्याची तारीखसुद्धा त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आता या चक्रीवादळाचा जो काय धोका आहे तो या महत्त्वाच्या आठ जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी असणार आहे. जर तुमच्या शेतीमध्ये काही उन्हाळी पिकं असतील, या त्याचप्रमाणे कांदा असेल, लसूण असेल, मका असेल, गहू असेल आणि जर तुम्ही ती काढली जर नसेल तर तुम्ही ही पिकं त्या ठिकाणी काढून व्यवस्थित त्या ठिकाणी झाकून ठेवायची आहे. कारण याच दोन तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी अवकाळी पाऊस हा येणार असल्याची माहिती हवामान विभागाकडून त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे. आता सोबतच कोणकोणते जे काय आठ जिल्हे आहे या आठ जिल्ह्यांना वादळी वारा आणि भयानक पावसाचा धोका आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये चक्रीवादळाचा सर्वात जास्त धोका आहे आणि कधीपासून हे चक्रीवादळ सुरू होणार आहे याची माहिती देखील आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यांना त्या ठिकाणी रेड अलर्ट त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना येलो अलर्ट त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जी शेतामध्ये उन्हाळी पिके आहेत या पिकांची सुद्धा काळजी तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित घेतली पाहिजे. यासोबतच हे जे काय दोन ते तीन चार महिने आहेत, हे तीन चार महिने काबाड कष्ट करून शेतकरी शेतीचं पूर्ण नियोजन करत असतो आणि अशा अवकाळी पावसामुळं पूर्ण शेती पिकाचं त्या ठिकाणी नुकसान होत असतं. आता छत्तीस जिल्ह्यापैकी या आठ जिल्ह्यांना येलो आणि रेड अलर्ट त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. याचं एकाच कारण आहे ते म्हणजे त्या ठिकाणी येणारं चक्रीवादळ आणि यासोबतच येणारा तो म्हणजे भयानक पाऊस. आता जे काय जो काही चक्रीवादळ असणार आहे त्याची ताशी गती साधारणतः साठ ते सत्तर किलोमीटर प्रति ताशी ही त्या ठिकाणी असणार आहे. आता यामध्ये जो काय पहिला जिल्हा आहे तो पहिला जिल्हा म्हणजे त्या ठिकाणी रत्नागिरी. आता रत्नागिरी जिल्ह्यातील तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमच्या शेती पिकाची आणि आंब्याच्या बागेची काळजी तुम्हाला व्यवस्थितपणे त्या ठिकाणी घ्यायची आहे. दुसरा जिल्हा तो म्हणजे आहे तो सिंधुदुर्ग. आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी देवगड हापूस आंबा पिकतो, कारण उन्हाळ्यामधील सर्वात महत्त्वाचं हे आंब्याचं पीक त्या ठिकाणी घेतलं जातं. आता चक्रीवादळाचा सर्वात मोठा जो काही धोका आहे तो या आंब्याच्या झाडांना त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ही व्यवस्थितपणे त्या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. तिसरा जो जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर. जर तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यामधील शेतकरी असाल तर तुम्हाला तुमच्या पिकाची, शेती पिकाची काळजी व्यवस्थितपणे त्या ठिकाणी घ्यायची आहे. यानंतरचा जो काही जिल्हा आहे तो म्हणजे ठाणे. आता तुम्ही जर ठाणे जिल्ह्यातील शेतकरी असाल, तुम्ही जर ठाणे जिल्ह्यातील नागरिक जर असाल तर अशा गंभीर स्वरूपाचा हा जो काय पाऊस आणि चक्रीवादळ जे काही येणार आहे त्यापासून तुमचा बचाव करण्याचं काम हे तुम्हाला तुमचंच त्या ठिकाणी करायचं आहे. यानंतरचा जो काही जिल्हा आहे तो म्हणजे बीड. आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा चक्रीवादळ आणि अवकाळी पावसाचा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी धोका आहे. आता सहा नंबरचा जो काही जिल्हा आहे तो म्हणजे रायगड. आता रायगड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना त्या ठिकाणी रेड अलर्ट हा दिले दिलेला आहे. सोबतच यानंतरचा जो काही जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो तो जिल्हा म्हणजे त्या ठिकाणी आहे पालघर. पालघर जिल्ह्याला सुद्धा त्या ठिकाणी रेड अलर्ट दिलेला आहे. सोबतच आता हा जो पाऊस आहे हा नेमका किती तारखेला येणार आहे आणि चक्रीवादळ किती तारखेला येणार आहे हे आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, चक्रीवादळ हे साधारण वीस तारखेच्या पुढे येणार असल्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. सोबतच हा जो काही पाऊस आहे तो अजून अवकाळी पाऊस अजून दोन ते तीन दिवस आज रात्रीसुद्धा त्या ठिकाणी येणार असल्याची माहिती हवामान खात्याने त्या ठिकाणी वर्तवलेली आहे. त्यामुळे या तारखांना आणि येणारे एक ते दोन दिवस आहेत या या ठिकाणी तुम्ही एक दोन दिवस ही तुमची आणि तुमच्या शेतमालाची काळजी ही त्या ठिकाणी नक्की घ्यायची आहे.